नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
आढावा बैठकीमध्ये माननीय खासदार महोदय आणि माननीय आमदार महोदय यांच्या उपस्थितीत सर्व तालुकास्तरीय विभागाचा या ठिकाणी आढावा झाला. आढावामध्ये ज्या काही सूचना आपल्याला मिळालेल्या आहेत किंवा ज्या काही जनतेच्या तक्रारी या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत, त्या अनुषंगानं ज्या काही सूचना प्राप्त झालेल्या आहेत त्याची प्रोसिडिंग ड्रॉ होईल. प्रोसिडिंगच्या अनुषंगानं त्या प्रत्येक विभागाला या ठिकाणी पाठवण्यात येईल आणि ती जी काही प्रोसिडिंग आहे, पुढची बैठकीपूर्वी आपला जो काय त्यामध्ये आपण जो काय कोर्स ऑफ ऍक्शन घेतलेला आहे तो माननीय खासदार महोदय आणि आमदार महोदय आणि SDO ऑफिसला हे विदिन टाइम लिमिटमध्ये कळवणं अपेक्षित आहे. आजच्या बैठकीमध्ये सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. माननीय आमदार महोदय आणि खासदार महोदय यांनी देखील या ठिकाणी उपस्थित राहिले, याबद्दल तालुका प्रशासनामार्फत या ठिकाणी सर्वांचा आभार व्यक्त करतो.
ही बैठक सन्माननीय खासदार आमचे मार्गदर्शक डॉक्टर अजितरावजी गोपछडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न या ठिकाणी झालेली आहे. या बैठकीच्या शेवटाला आपण एक महत्वाच्या विषयाकडे आपण येतोय. आज जे अधिकारी अनुपस्थित होते किंवा जे काही सबब त्यांनी दिलेली आहे, यापुढं त्यांनी त्याबद्दल एक रीतसर अर्ज देणे अपेक्षित आहे. आणि जर आज तर PWDचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पण नाहीये, ठीक आहे, डेप्युटी इंजिनियर पण नाहीये, त्यांनी जेईंना पाठवलेलं आहे. फार महत्वाचं डिपार्टमेंट असताना सुद्धा एक महत्वाची जबाबदारी आहे. जेईंना त्यांचे एक वैयक्तिक काही त्यांच्यापर्यंतचे अधिकार आहेत, परंतु काही मूळ प्रश्नाकडे दोन्ही जर अधिकारी ॲट अ टाइम उपस्थित ही चुकीची बाब आहे. आणि जे कोणते अधिकारी नसतील आणि त्यांचं जे काय काम असेल यापुढे त्याचा अर्ज हे अपेक्षित आहे. आणि आता म्हटल्याप्रमाणे आजच्या या बैठकीतले जे जे विषय आज तक्रारी आपल्या विभागापर्यंत प्राप्त झालेल्या आहेत ते आम्ही तुम्हाला तोंडी तर तुम्हाला आणि खासदार साहेबांनी सांगितलेले आहेतच, परंतु तुम्हाला निवेदनाद्वारे सुद्धा आता काही देण्यात येतील. त्याचं एक पुढच्या बैठकीच्या किंवा काही दिवसाच्या आत ते विषय मार्गी लागणं हे अपेक्षित आहे. आणि ते नाही झाल्यास त्यानंतर आज खासदार साहेबांनी सांगितलं, आजची ही विनंतीचा विषय, आज सर्व अधिकाऱ्यांची नवीन वर्षाला ही सुरुवात ही विनंतीने करत आहोत, एक अधिकाऱ्यांचा सन्मान ठेवून, परंतु आपण जर आपल्या विभागाच्या कामाच्या संदर्भात जर आपली कुठली दिरंगाई होत असेल तर ती यापुढे खपवून घेतली जाणार नाही. त्या अधिकाऱ्यावरती कारवाई सुद्धा वेळेप्रसंगी करण्यात येईल याची आपण सर्व अधिकाऱ्यांनी दक्षता या ठिकाणी घ्यावी, स्ट्रिक्टली म्हणणं आहे. आणि यापुढे सर्वसामान्य जनतेपर्यंत आपण पोहोचणे, सर्व अधिकाऱ्यांनी त्यांना अटेंड करणे अतिशय महत्वाचं आहे. टाळाटाळ करू नये हे माझं स्ट्रिक्टली सर्वांना सांगणं आहे. एवढंच या प्रसंगी.
बैठकीस उपस्थित असलेले या तालुक्याचे, या विधानसभेचे लोकप्रिय आमदार माननीय जितेशजी अंतापूरकर, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, संबंधित सर्व खात्याचे अधिकारी, या सगळ्या मंडळींनी आणि उपस्थित आमचे सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी, आमचे तालुक्याचे अध्यक्ष, मार्केट कमिटी, तसेच विविध सहकारी संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थांचे सर्व प्रतिनिधी, गावातील सर्व सरपंच मंडळी आणि ज्येष्ठ बंधू नागरिक आणि बंधू भगिनींनो आणि पत्रकार मंडळी, खरं तर आजची बैठक ही माझ्या दृष्टिकोनातून मी समाधानी नाही आहे. मला असं वाटतं की या बैठकी देगलूर तालुका या बैठकीला मी उपजिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की इथून पुढं वर्षातून 3 महिन्यातून एक आढावा आपला घेतला जाईल. प्रोसिडिंगवाल्यांनी लिहून घ्यावं. ही बैठक पूर्ण दिवसभराची असेल. आज फक्त अर्ध्याच खात्यांचा आम्ही आढावा घेतलेला आहे, अर्धे खाते राहून गेलेले आहेत. ज्या ज्या काही सूचना आहेत, मी माझ्या स्वीय सहाय्यकाच्या माध्यमातून जेवढे मला अर्ज आता आलेत ते माझे स्वतःचे कव्हरिंग लेटर लावून मी उपजिल्हाधिकाऱ्यांना ते सगळे लेटर्स मी त्यांना देणार आहे. आणि त्यांना देखील माझी विनंती आहे की मी जे काही लेटर्स तुम्हाला देईल, ज्या ज्या नागरिकांनी मला जे दिलेत त्याच्या संदर्भात तातडीने काय काय अंमलबजावणी झाली याचा मला किमान आठवड्याभराच्या आत आपल्याकडून प्रतिसाद मिळणं अपेक्षित आहे. आणि जर होत नसेल तर ते का होत नाही याच्या संदर्भात पण आपल्याकडून समजा कागदोपत्री कायद्याने जर होत नसेल तर तोंडी तरी मला तुम्ही कळवावं, जेणेकरून मी शासनाशी त्या संदर्भात बोलेल. नंबर 1. नंबर 2, ज्या ज्या मंडळींचे काही मुद्दे राहून गेलेले, काही लोक समाधानी नाही आहेत अजूनही या बैठकीच्या बाबतीत. जसं उदाहरणार्थ वक्फ बोर्डचा विषय आहे, तो आमचा जिव्हाळ्याचा विषय आहे. तर वक्फ बोर्ड हा विषय असा आहे की ती जेपीसी आता सुरू झालेली आहे, सरकार त्याच्या पाठीमागे लागलेलं आहे. नियमानुसार सार्वजनिक दृष्टिकोनातून पार्लमेंटवर पटलामध्ये त्याची चर्चा होणार आहे आणि तुमच्या मनामध्ये जे आहे तीच गोष्ट साकारणार आहे. त्याला प्रधानमंत्री मोदीजी पूर्णपणाने कायद्याच्या चौकटीत बांधून त्या वक्फ बोर्डाचा विषय निकाली लावणार आहे. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. अनेक लोकांनी सांगितले इथल्या सीसीटीव्हीच्या संदर्भातला विषय आहे, तो सीसीटीव्हीचा विषय देखील उपजिल्हाधिकाऱ्यांना माझी विनंती की त्या संदर्भात पण आपण सिरियसली गंभीरपणाने जर काम केलं तर जसं वाळूची जी माफियागिरी आहे, बिननंबराच्या गाड्या आहेत, आमच्या महिला भगिनींची जी सुरक्षितता आहे, कॉलेजला जाणाऱ्या मुला मुलींच्या संदर्भातली सुरक्षित, या सगळ्या गोष्टींना आपल्या पोलीस प्रशासनाला सहकार्य मिळेल. दुसरी गोष्ट अशी आहे की आज या बैठकीमध्ये कृषी, जलजीवन मिशन, MSCB, परिवहन, सार्वजनिक बांधकाम या सगळ्या विषयांचा उहापोह झाला, भूमी अभिलेख. परंतु ज्या प्रमाणात बऱ्याच लोकांना असं वाटतं, स्थानिक लोकांना, नागरिकांना आणि आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींना असं वाटेल की आले, चर्चा केले, माहिती घेतली आणि गेले. तसे लोकप्रतिनिधी आम्ही नाही. आम्ही छातीवर बसून त्या प्रत्येक कागदाला न्याय कसा मिळेल. आणि माझी विनंती आहे तुम्हा सर्व नागरिकांना, सुजाण नागरिकांना, जे तुमचे अनुभव आहेत तुमच्या गावातल्या ज्या काही समस्यांच्या संदर्भात किंवा विकासाच्या संदर्भात, ते लिहून आम्हाला द्या. तुम्ही बरेच लोक काय करा, आता पुरवठादार करणारा बिचारा तो मित्र तो तावा तावाने बोलला, अरे बाळा तू लिहून दे, त्याला बरोबर त्या माणसाला जागेवर त्याला शिक्षा मिळवून देण्याचं काम माझं आहे. कायद्याचे जर कुठे जर तोडत असतील तर आम्हाला कागद महत्वाचा आहे. आता अधिकारी मंडळी देखील साहेब तुम्ही आम्हाला लिहून द्या, आम्ही तुमची बैठक लावू. तोंडी बोलल्यानं कुणी ऐकत नसते, मग तोंडी बोलू नका. पुढच्या विकास कामाच्या आढावाच्या बैठकीत येताना याला आपण जनता दरबार म्हणणे, कारण तेवढे मोठे माणसं नाहीत आपण. हा कर्मचारी, अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि जनता संवाद बैठक असं त्याला आपण म्हणावं. आणि त्याचा समन्वय राखण्यासाठी प्रत्येकाने येताना कागदावर लिहून आणा सगळे मुद्दे, कारण अधिकारी हे कागदावर लिहून आणल्यानंतर बरोबर कामाला लागतात आणि कागदावर लिहून आम्ही त्यांना दिल्याच्या नंतर त्यांच्यावर प्रेशर असते आमचं. त्यामुळे 10 वेळा बोलण्यापेक्षा कागद फक्त लिहून आणा. ज्यांनी ज्यांनी कागद लिहून आणले ते अत्यंत हुशार आहेत, त्यामुळे त्यांचे सगळे कागदपत्रावर पत्र आम्ही उत्तर लिहून माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांकडून आम्ही ते घेऊ. ज्या ज्या ठिकाणी अजिबात बोलू नका, कोण आहे बोलणार तिकडं, पिंटू पाटील 2 मिनिट थांबा. जिथं जिथं भ्रष्टाचार झालेला असेल उपजिल्हाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, अजिबात त्यांची गय करू नका. जे जे आता आमदार साहेबांनी सांगितलंय त्या त्या लोकांना शोकॉज नोटीस द्या, न सांगता गैरहजर राहिल्यांना, त्याशिवाय वचक बसणार नाही. हे सरकार नरेंद्र मोदींचं भारतातलं पंतप्रधान म्हणून त्यांचं आणि खाली देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की महाराष्ट्र आता थांबणार नाही अशा पद्धतीनं आमचं ब्रीदवाक्य आहे. त्यामुळे देगलूर तालुका पण आता थांबणार नाही हे या बैठकीचं फलित होणं आवश्यक आहे. आणि माझी सगळ्या सुजाण नागरिकांना ही विनंती आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही अधिकारी मंडळींना धारेवर धरता त्यांच्या पण काय अडचणी असतात, सगळेच अधिकारी तसे नसतात. त्यामुळे सगळ्या अधिकाऱ्यांना एकाच साच्यामध्ये बघू नका, सगळ्या अधिकाऱ्यांना एकाच चौकटीमध्ये बघू नका. अनेक अधिकारी प्रामाणिक पण असतात. पण माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, अधिकारी, सरकार आणि आपली जनता यांचा एकत्रित हातात हात घालून संवाद व्हावा म्हणून आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. पण आमचं मन निर्मळ आहे, आम्ही निर्मळ मनाने तुम्ही कोणी ठेवा म्हणून आम्ही हे बैठक ठेवलेली नाही. आम्ही आमच्या मनाने ही बैठक ठेवलेली आहे. का आम्ही सरकारने आम्हाला सांगितलं नाही, आम्ही आणि आमदार साहेबांनी मिळून ठरवून ही बैठक ठेवलेली आहे, जेणेकरून तुमचे प्रश्न सोडविले जावे. आता शेवटची विनंती एवढीच आहे की जे काही आपल्याला समाधान झालं नाही ते आपण निश्चितच पुढच्या बैठकीमध्ये करू आणि आजच्या बैठकीतले जे मुद्दे जे क्लिष्ट आहेत ते सोडवण्याच्या संदर्भात पण आपण प्रयत्न करू. छोटे छोटे मुद्दे अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, तुमच्या लेवलचे मुद्दे, लहान लहान मुद्दे जर तुमच्या लेवलपर्यंत तुम्ही सोडवले नाहीत तर मग पुढच्या बैठकीमध्ये तुम्हाला आमच्या सगळ्या रागाचा सामोरा जावा लागेल. म्हणजे आम्हीच विनंती आहे तुम्हाला की आम्ही तुम्हाला विनंती करून बोलायला लागलो, अधिकाऱ्यांना विनंती करूनच बोलणं गरजेचं आहे, पण पुढे चालून तुमचा अपमान जाहीररित्या होऊ देऊ नका. जनतेचे कामं करा, छोटी छोटी जी कामं आहेत ती जलद गतीने करा. अर्धे जे डिपार्टमेंट राहिले ते पुढच्या बैठकीमध्ये उपजिल्हाधिकारी साहेब पहिले घ्या आणि त्यांचा देखील आपण आढावा घेऊ आणि ज्यांचा आपण आढावा घेतला त्यांनी काय केलं ते रेग्युलर तुम्ही फॉलोअप घ्यावा. आमदार साहेब जलजीवनच्या संदर्भात दौरा करतील, सगळ्यात सेन्सिटिव्ह विषय आहे. प्रधानमंत्र्यांचं स्वप्न देगलूर तालुक्यामध्ये पूर्णपणे पूर्ण झालं पाहिजे. आमदार साहेब, तो आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे, त्या ठिकाणी झालेल्या भ्रष्टाचाराची पाळंमुळे खणून काढा. जे कोणी गुत्तेदार जे त्याच्यामध्ये दोषी असतील त्यांची गय करू नका आणि त्यांना ब्लॅकलिस्ट करा, एवढी तुम्हाला विनंती करतो. आपण सगळेजण आलात आणि चांगल्या पद्धतीने संवाद केलात आणि आपल्या जिव्हाळ्याचे प्रश्न, स्वतःचे वैयक्तिक प्रश्न न मांडता सामाजिक आणि आपल्या जनतेचे तुम्ही प्रश्न मांडलात, याबद्दल सगळ्या जनतेचे मी राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे हात जोडून आपल्या सगळ्याचे आभार मानतो. धन्यवाद.